आपण बसस्टँडच्या मधोभागी आलेलो आहे सध्या. इथं जी अवस्था आपण पाहिलेली आहे दगडाची, चिऱ्याची, अक्षरशः एवढ्या जे हे जे चिरे आहेत असे हे चिऱ्याची साईज जर पाहिली तर अक्षरशः हे होण्यासारखी. अशा या दगडावर सुद्धा थर केला नाही किंवा याची लेवलिंग केली नाही. याला कुठला वरून जे याचा म्हणतात मुरमाचा थर किंवा बारीक गिट्टीचा, ते सुद्धा आथरून याच्या पॅचेस यांनी हे केली नाही याची दबाई, जेणेकरून सर्वसाधारण याला जायला यायला सुद्धा होईल. आता याच्यावर गाड्या आणून मग पार्किंग करायला आणि लोकांना उतरवायले, असं नाही की नवीन ठिकाणी याला स्थलांतर केलं असतं कुठं काही काळासाठी बांधकाम होईपर्यंत, तोपर्यंत या लोकांची या जायची हे तर वाचले असते. थोडंसं आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया एक तर प्रवाशाकडून, लोकांना काय वाटते काय नाही त्या संदर्भात. या आपण या ठिकाणी. बाबा, तुम्ही कुठून आलात?
मी आत्ता सध्या हे इथून आलो, यवतमाळवरून.
यवतमाळहून आले. तुम्हाला काय वाटते आर्णीच्या बसस्टँडबद्दल?
योग्य तर वाटते साहेब. हो, हो आहे.
योग्य ते वाटते, पण हे जे दिसायली गिट्टी अंतरलेली आहे, हे अशीच गिट्टी तुम्हाला तुमच्या पायाला आता या गिट्टीतून तुम्हाला ये जा करावं लागते, याचा त्रास होत नाही का?
हो हो हो. नाही, याचा त्रास होईल पण वेळे वेळेवर वेळ लागेल ना काका करायला. कोणत्या कामाला लगेच होते का? याच्यावर माती टाकल तर डांबर टाकल.
सांगायला तर मग त्याचा जो कालाव ज्याचा जो कालावधी आहे तो जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
हो, वेळ लाग हो, मग आता हे याच्यावर आथरण ना काही ना काही आथरण करेल ना तो.
बरं बरं ठीक आहे.
हां हां करेल ना असं.
आणखीन आपण जाणून घेऊया दुसऱ्या कोण.
हो.
या इकडं. आपण आर्णीच्या बसस्टँडमध्ये आलेलो. बसस्टँडचा पूर्ण भाग पाहता प्रवाशांनी भरलेला आहे पूर्ण. या ठिकाणी सगळे लेडीज जेंट्स या कॉलेजच्या आणि शाळेच्या मुलांची ये जा असते. या ठिकाणी आपण विचारून घेऊयात. एक मिनिट या इकडं. तुम्ही कोण्या गावून आलेत?
तिथं आर्णीलाच राहतो.
आर्णीला. आता तुम्हाला काय वाटतं आर्णीच्या बसस्टँडबद्दल?
हो. चालेल, सुधारणा चालू आहे.
काम चालू आहे सुधारणा. ही जी त्यांनी गिट्टी आथरलेली आहे याचा त्रास होणार नाही तुम्हाला?
हो, चालू आहे. आता त्रास होऊन राहिला पण दुरुस्त होईल आता.
हे जे वडीलधारी लोक मंडळी आहेत, अपंग लोक आहेत, यांना येण्या जाण्यासाठी काही उतरायला तुम्ही मदतनीस एक तर करू शकता का? समजा एस टीतून उतरायचं एखाद्याला, या गिटून जायचं असेल त्यावेळेस तुम्हाला मदत करता येईल का अशा लोकांना?
आता मी आत नाही, मदत कसं करता येईल?
मग आता तुम्ही एक तुमच्या शरीरानं धष्टपुष्ट आहेत, बाकी लोकांचा विचार करावा लागेल ना आपल्याला.
हो. बरोबर आहे.
नुसतं गिट्टी आतरून ठेवलं म्हणजे झालं का?
नाही.
त्याची पूर्तता करावं लागेल की नाही? त्याला टाईम लिमिट असतात ना प्रत्येकाला. त्या संदर्भात आम्ही तुम्हाला विचारायलो, नुसती गिट्टी आतरणं म्हणजे काम झालं का प्रगतीपथाचं?
नाही, प्रगतीपथाचं काम नाही झालं पूर्ण.
हां, असंच आमचं म्हणणं होतं की बाबा जशी तुम्ही गिट्टी आतरून ठेवली, गिट्टीवर दुसरा लेअर टाका, जेणेकरून लेवल करा, कोणाला ती गिट्टी उतरणार नाही, बुडणार नाही, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक आहेत, अपंग लोक आहेत, शाळेतले काही विद्यार्थी आहेत, त्यांना कुठे त्रास होऊ नये. कामाचा एक लिमिट, एक जे प्रेड दिलेला असतो तो प्रेड त्यांनी केला तर काही वाटत नाही दिलेल्या याच्यामध्ये. आपण आणखीन जाणून घ्या. तुम्हाला काय वाटतंय आजीबाई?
मला काय समज
काहीच नाही. तुम्हाला सांगता येईल का काही?
नाही सांगता येत.
नाही. या इकडं. बसस्टँडच्या संदर्भात काय म्हणता?
कोण
आर्णीच्या बसस्टँडच्या संदर्भात काय सांगता तुम्ही?
चांगलं आहे म्हणून सांगू आम्ही.
चांगलं आहे म्हणून सांगता.
हो ना, मग हे निकाल भरती भरली, हे निकाल आम्ही पडून जाओ म्हातारे माणसं.
बरं बरं. म्हाताऱ्या माणसानं काय करायचं?
हे काय करत आता सफा झाला ना निकाल.
निकाल काय जरा परत सांगा, जोरात सांगा.
अहो सपा हे चांगलं उतरता येते, जाता येते एस टीत बसासाठी.
हां, एस टीला बसायला जायला यायला चांगलं झालं.
हा, चांगलं झालं आता व्यवस्था इथं. हे पंखे गिंके काढून नेले इच्छे.
पंखे काढून नेले.
हा, मग आता बसवाले पाहिजे, हे उन्हाळा आहे.
हां, म्हणजे तुमचे खंत आहे तसं सरळ सांगा ना की बाब नाही आम्हाला आता कोड मी तुम्हाला तेच विचारलो, खंत काय प्रवाशांची, प्रवाशांच्या खंतासाठी म्हणून तुम्हाला विचारण्यासाठी आलो.
सरळ सांगून राहिलो ना. हो, आम्हाला आता आता ऊन
आणखीन काय उपाययोजना पाहिजेत?
हा, असं असं नाही नाही बरोबर सांगत आहो. हे पंखे गिंके बसवायला लावा.
बरं बरं,
हा ना, आता उन्हाळा.
म्हणजे तुमची मागणी आहे उन्हाळा आहे तर पंखे बसवायला सांगायला.
हा, पंखे बसवा.
बरं बरं, ठीक आहे, आपण ऐकून घेऊ यांची पण.
हा, कूलर आहे आणून ठेवायचा इथं.
बसस्टँडला कूलर,
हा, कूलर पाहिजे नाही इथं मग.
ठीक आहे, आपण यांची पण एक मागणी आणखीन जाणून घेऊया. तुम्ही कोण्या गावून आलात?
यवतमाळ.
यवतमाळहून आलात. तुम्हाला काय वाटते बसस्टँडबद्दल?
बसस्टँडबद्दल चांगलंच आहे सर्व काय आता काय फॅन गिन काही नाही आता नवीन.
चांगलं आहे बसस्टँड. काही अपेक्षा आहेत का तुम्हाला एस टी महामंडळाकडून बसस्टँडला काही सुधारणा व्हाव्यात म्हणून?
हा, व्हायला तर पाहिजे काही नाही काय.
झाले तर पाहिजेत.
सुधारणा पाहिजे पूर्ण हे लेवल करायचं, त्याला दबाई करायची.
हा, पाण्या पाण्याची पाण्याची व्यवस्था पाहिजे पियाचं पाणी पाहिजे.
हां, त्यांचं थोडं कामसुद्धा चालू आहे.
त्याचं.
काम चालू आहे मधातल्या बैठक स्थानाचं, जे प्रवाशांना बसण्यासाठी जी आसन निर्मिती आहे त्या आसन निर्मितीची एक चालू आहे. पण आसन निर निर्मितीची जी आवश्यकता जशी आहे तशी बाहेरच्या पार्किंगची सुद्धा आवश्यकता होती लोकांना तुर्तास सांगायचं म्हणजे. आपण हे पाहत आहोत सध्या यांच्या कामाची स्पीड, यांनी काम तर चालू आहे पण थोडं थंत संत गतीनं दिसते. फक्त हे जो बाहेरचा पोर्च आहे तो बाहेरचा पोर्चसुद्धा त्यांनी बरोबर व्यवस्थित काय केलं नाही. आता इथून याच यानं पाहतो आर्णीच्या बसस्टँडची अवस्था पूर्ण मधातली आणि बाहेरचे सुद्धा आपल्याला पाहण्यात येते. प्रत्येक गाडीवाल्याला त्यांना बाजूला बोलावून घेऊन सांगावं लागते. अशी इथली रूपरेषा आपल्याला पाहायला मिळत आहे आर्णीच्या बसस्टँडच्या ह्याच्यातली. तुमचे कॉन्ट्रॅक्टर कुठे गेलेत सांगता येईल का काही? कॉन्ट्रॅक्टर किती लोकांचा स्टॉप आहे तुमचा इथं काम करायचं?
तर जवळपास पंचवीस ते तीस लोक आहेत.
हां, पंचवीस ते तीस.
पंचवीस ते तीस लोक.
मला तर इथं दिसत नाही, तुम्ही चारच लोक दिसता इथं.
आज सुट्टी आहे ना आज.
आज सुट्टी आहे.
हो ना, उद्याचा कार्यक्रम आहे ना शिवराय जयंतीचा, त्याच्यामुळं.
नाही पण लोक तर सांगत आहेत बसस्टँडवरचे की बा काम बरेच दिवसानं थन बंद आहे, आले ते येतात नाही तर कामही करत नाहीत, असं लोकांची प्रतिक्रिया आली ना. लोकांनी आम्हाला बोलावून घेतलं ना. तुम्ही दोघं तिघं दिसाल इथं काम करताना, पंचवीस तीस लोकांचा स्टॉप असताना.
ते ते आज बा बांधकाम वगैरे सर्व बंद आहे ना. सर्व झालेलं आहे शेवटच्या टप्प्यात.
ठीक आहे, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांगता येईल का? कोण आहे? यांच्यापाशी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरचं सुद्धा नाव सांगायला तयार नाही, त्यांना कुठं कल्पना नाही या ठिकाणी जे सांगत आहेत. आपण जाणून घेऊया तिथल्या एस टीच्या डेपोकडूनच.
ही इथली दयनीय अवस्था आहे. इथं थातूर मातूर फक्त काम दाखवलेलं आहे. कामाच्या रूपानं इथं चार पाच फक्त जे लोक आहेत ते आणून दाखवून दिलेलं आहे. कुठेतरी आस्ती निर्मितीचं काम पाहिजे, जे मेन काम आहे बाहेरच्या गाड्यांचं, पार्किंगचं, बसस्टँडच्या याचं नूतनीकरण, सुशोभीकरण, त्याच्यामध्ये यांची ढील थोडीशी ढिलता दिसून येत आहे. या ठिकाणी बस पॅचेस पाहिले तर आपण रेतीचे याचे गेट डिग जागोजागी आता आथरून ठेवलेले त्यांनी. कामाचा अर्धा टप्पा केला, अर्धा टप्पा तसा ठेवला म्हणतात, असं लोकांच्या सांगण्यावर आहे. आता प्रायव्हेट गाड्यासुद्धा या ठिकाणी लावताना दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहत आहे प्रायव्हेट गाड्याचं बी.